नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांच्या मनातील शंका याचं मी उत्तर देणार आहे. आणि या शंका आहेत मांढरच्या मांढर देवीविषयी, काळेश्वरी देवीविषयी अर्थात काळूबाईविषयी. आणि याच्याविषयी आज मी सखोल चर्चा करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बंधू भगिनींनो, मांढर देवी हे देवस्थान सातारा जिल्ह्यामध्ये वाईच्या उत्तर दिशेला वाईपासून 20 किलोमीटर या ठिकाणावरती आहे. आणि इथं अनेक डोंगर आहेत, खूप उंच डोंगर आहेत. समुद्री सपाटीपासून हे ठिकाण उंच असल्यामुळे आणि महाबळेश्वरचा परिसर जवळच असल्यामुळे इथं थंड हवा असते. आणि या मांढरगडावरती काळेश्वरीचं एक छोटंसं हेमाडपंथीय टुमदार असं मंदिर आहे. आता मुळात हे मंदिर कोणी बांधलं, कधी बांधलं याचा उल्लेख नाही आहे, परंतु हे मांढर देवी हे देवस्थान हजारो वर्षापूर्वीचं आहे हे मात्र नक्की. आता मांढरगड हा प्रसिद्ध का झाला, इथं देवीचं प्रकटीकरण कसं झालं हे प्रथम पाहूया. या गडावरती मांडव्य ऋषी राहत होते म्हणून या भागाला मांढरगड हे नाव पडलं. मांडव्य ऋषी इथं जप तप करत होते, यज्ञ करत होते आणि लाख्यासूर नावाचा एक महाभयंकर राक्षस त्यांना भयंकर त्रास देत होता. आणि म्हणून मांडव्य ऋषींनी शंकराची आराधना केली. शिवशंकर मांडव्य ऋषींना प्रसन्न झाले. मात्र शिवशंकरांनीच लाख्यासुराला आशीर्वाद दिला असल्यामुळं, वरदान दिलं असल्यामुळं की तुझा मृत्यू दिवसा होणार नाही किंवा कोणत्या पुरुषाच्या हातून येणार नाही, असं जे काय वरदान दिलं होतं, त्यामुळे शिवशंभोंनी मांडव्य ऋषींना सांगितलं की तुम्ही पार्वतीची आराधना करा, पार्वती तुम्हाला मदत करेल. त्यावेळेला पार्वती माता मांढरगडावरती प्रकट झाली आणि लाख्यासुराचा वध केला आणि तेव्हापासून ती इथं स्थायिक आहे, तिचा वास आहे. आता प्रश्न असा येतो की अनेक लोकांना हे माहीत नाही की मांढर देवी म्हणजे काळूबाई हे कोणाचा अवतार आहे आणि ही कोण आहे.
तर सर्वप्रथम हे लक्षात घ्या, ज्या वेळेला पार्वती मातेनं लाख्यासुराला मारण्यासाठी पार्वती माता आली त्यावेळेला ती पार्वतीच्या रूपात नव्हती, ती साक्षात महाकाली म्हणूनच त्याला मारायला आली. आता काली मातेनं ज्या वेळेला रक्तबीज नावाच्या दैत्याचा वध केला त्यावेळेला सुद्धा असा नियम होता की त्याचं रक्त खाली सांडलं की त्या रक्ताच्या ठेंबातून शेकडो रक्तबीज दैत्य निर्माण व्हायचे. म्हणून शेवटी काली मातेनं आपल्या हातात असणाऱ्या खापरामध्ये त्याचं रक्त साठवून ते रक्त पिलं, ते रक्त जमिनीवरती सांडून दिलं नाही आणि त्याचा वध केला. मांढरगडामध्ये सुद्धा हे असंच झालेलं आहे. लाख्यासुराचं रक्त जमिनीवरती सांडलं की त्यातून अनेक राक्षस निर्माण व्हायचे. त्यावेळेला तिथं सुद्धा कालीनं जसा रक्तबीजाचा वध केला त्याच पद्धतीने इथं सुद्धा वध झालेला आहे. त्याचं रक्तप्राशन केलं, खापरामध्ये भरलं आणि त्याला मारून टाकला. हा पहिला पुरावा आहे की काळूबाई ही काली माता आहे. त्यानंतर कालीमातेची मूर्ती आणि काळूबाईची मूर्ती जर पाहिली तर त्याच्या हातामध्ये राक्षसाचं मुंडकं पकडलेलं आहे. काळूबाईच्या हातात देखील राक्षसाचं मुंडकं आहे. आता काळूबाई हा महाकालीचा अवतार आहे याचा दुसरा पुरावा, सुरूर गावचे कालीमातेचे भक्त धावजी पाटील यांनी बंगालमध्ये जाऊन कालीमातेची 14 वर्षे उपासना केली आणि कालीमाता त्यांना प्रसन्न होऊन म्हणाली की तू इथे थांबण्याचं कारण नाही, तू घरी जा, तुझ्या जवळच मांढरगडावरती जी काळूबाई आहे तिला शरण जा, ती म्हणजे मीच आहे. आता प्रश्न असा झाला की काळाच्या ओघात कालीचा अपभ्रंश होऊन काळू शब्द झाला आणि मातेचा अपभ्रंश होऊन बाई किंवा आई असा शब्द झाला. म्हणजे काळूबाई ही कोणाचा अवतार नाही, जसं पार्वतीचा अवतार कालीमाता आणि मग कालीमातेचा अवतार काळूबाई असं नाही, ती डायरेक्ट कालीमाता आहे, अवतार नाहीच आहे, ती डायरेक्ट कालीमाता आहे. फक्त आपल्याकडे शब्द चुकून काळूबाई असा पडलेला आहे, मात्र ती साक्षात महाकाली आहे. त्यामुळं हा गैरसमज तुमच्या डोक्यातून निघाला असेल. त्याचबरोबर तिला क्लिंग हा बीजमंत्र देखील चालतो हे आपणास माहीतच आहे. आणि जे कालीमातेच्या ज्या मंत्राच्या उपासना केल्या जातात त्याच उपासना काळूबाईसाठी सुद्धा आपण वापराव्या हे जाणकार गुरूंना माहीत आहेच. म्हणजे ही देवी आता काळूबाई हे उग्र देवस्थान आहे.
उग्र याचा अर्थ समजून घ्या. उग्र म्हणजे क्रूर नव्हे, उग्र म्हणजे कडक, दुष्ट शक्तींसाठी भयंकर कडक, म्हणून त्याला उग्र देवस्थान म्हणतात. मात्र मांढरगडावरती या महाकालीचा उग्र अवतार नसून तो सौम्य अवतार आहे, प्रेमळ अवतार आहे, भक्तांच्या हाकेला धावून येणारा अवतार आहे आणि इथं येणाऱ्या लोकांना याची पूर्ण जाणीव आहे. मात्र काळू आईला नकली भक्त नाही चालत, त्यांना ती धडा शिकवते. आजकाल अनेक फॅशन चालू आहेत की एखादा काळूबाईचा भक्त असेल, त्याचं भलं झालं, त्याला सुख मिळायला लागलं, तर त्याच्या आजूबाजूच्या लोकांना सुद्धा वाटतं चला आता आपण सुद्धा काळूबाईची भक्ती करू, मग आपल्यालाही काहीतरी मिळेल. पण नाही मिळणार, त्याचा तुम्हाला उलट फटका मिळेल, तुम्ही स्वार्थानं भक्ती करताय. म्हणजे सर्वप्रथम काळूबाई मांढरगडावरती कशी प्रकट झाली हे कळालं, ती कोणाचा अवतार आहे हे कळालं. आता एक गोष्ट आहे की आजपर्यंत अनेक कोणीच ह्या विषयावरती चर्चा केलेली नाही की काळूआईच्या बाजूला जे धावजी पाटील, गोंजी बाबा, मांगीर बाबा हे जे लोक आहेत, त्यांची जी मंदिर आहेत, तिथं असं म्हटलं जातं की धावजी पाटील, मांगीर बाबा, गोंजी बाबा, तेली बाबा, गाडीवान बाबा, जे असे बरंच की हे काली मातेचे शिपाई आहेत, रक्षक आहेत. परंतु या गोष्टीला माझा आक्षेप आहे. काली मातेचा कोणी रक्षक होऊ शकत नाही, ती संपूर्ण विश्वाचं स्वतः रक्षण करते, तिला कोणाच्या रक्षणाची गरज नाही आहे. आता ते हे तिचे शिपाई आहेत हे सुद्धा म्हणणं चूक आहे, कारण धावजी बाबांचा विषय म्हटलं तर ते फार मोठे तांत्रिक होते, देवस्वरूपाला गेलेले होते, आज देखील लोकांना अनुभव येतो हे मला पूर्ण माहीत आहे. परंतु धावजी बाबा 17वे ते 18व्या शतकामध्ये होऊन गेले, परंतु काळूबाईचं देवस्थान हे त्यापूर्वी सुद्धा हजारो वर्षापासून तिथं आहे. मग याचा अर्थ काय, त्यावेळेला तिचे शिपाई कोण होते? तर हे जे धावजी बाबा, मांगीर बाबा, गोंजी बाबा, तेली बाबा हे मनुष्य रूपात होते आणि ते काळूबाईचे अर्थात काली मातेचे भक्त होते. आपण त्यांचा भक्त म्हणून स्वीकार करू शकतो, ना की ते देवीचे शिपाई आहेत, देवीचे रक्षक आहेत. ह्या चुकीचे शब्द आहेत. ते देवीचे भक्त आहेत. जसे संत तुकाराम महाराज हे विठ्ठलाचे भक्त आहेत, ना की त्याचे शिपाई आहेत किंवा विठ्ठलाचे रक्षक आहेत. मनुष्य देवाचा रक्षक कसा होईल? आता काळूबाईचे रक्षक आहेत, जाळीतला म्हसोबा हा रक्षक म्हणावे शिपाई म्हणू शकतो. 52 वीर, हे शिपाई होऊ शकतात किंवा तिथं ज्या काही चेडेगोट्यांच्या शक्ती असतील हे शिपाई होऊ शकतात, कारण हे देवतुल्य शक्ती असणाऱ्या शक्ती आहेत. परंतु मनुष्य कधी देव होऊ शकत नाही किंवा मनुष्य देवाचं रक्षण करायला जात नाही. हे जे लोक आहेत, धावजी पाटील ही प्रचंड महाशक्ती आहे, मला पण मान्य आहे, परंतु ते मनुष्य होते आणि ते काळूचे भक्त होते. आज जर ते असते ना तर त्यांना काळूचे भक्त म्हणून घेण्यामध्येच अभिमान वाटला असता, ना की काळूबाईचे मी शिपाई आहे, मी काळूबाईचा रक्षक आहे, हे त्यांनासुद्धा पटलं नसतं. त्यामुळं हे जे आहेत हे भक्त आहेत, आपण तिथं मान देतो, हे सगळं ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. आजसुद्धा सुरूरमध्ये धावजी बाबांचा लोकांना खूप अनुभव येतो. धावजी पाटीलसुद्धा एक फार मोठी महान विभूती होऊन गेले होते, परंतु ते काळूबाईचे रक्षक होऊ शकत नाहीत, ते काळूबाईचे भक्त आहेत. काळूबाईला साधी सोपी निर्मळ मनाने केली भक्ती आवडते, निस्वार्थपणे केलेली भक्ती आवडते. तिला कोणत्याही प्रकारचा बळी चालत नाही, इथं कोणत्याही प्रकारची करणी धरणी चालत नाही. काळूबाईवरती अनेक आरोप केले जातात, ती करणी, असं काही नाही आहे. इथं काही भोंदू लोकांनी या ठिकाणाचा गैरफायदा घेऊन इथे एक दहशत निर्माण केली, अन्यथा काळूबाईसारखं देवस्थान कुठंच बघायला मिळणार नाही. इतकं प्रेमळ मायाळू आणि आपल्या भक्तांसाठी धावून येणारी आणि जे भक्त नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा धावून येणारे हे देवस्थान आहे. इथं काही चुकीचं घडत नाही. आजूबाजूच्या झाडावरती ज्या काही खेळ्यानं गोष्टी ठोकलेल्या आहेत, ह्या काही मूर्ख लोकांनी किंवा भोंदू लोकांनी केलेल्या गोष्टी आहेत, यामध्ये काळूबाईचा काही संबंध नाही. इथं काही वाईट चालत नाही, उलट ही आई सर्वांचं रक्षण करते. यावरती आपण लक्ष केंद्रित करा. आपल्या मनातील बरेच गैरसमज दूर झाले असतील. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये अवश्य कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. शेअर करणं ही सुद्धा दैवी सेवा आहे. काळूबाईची माहिती अनेक लोकांना समजेल, काही गैरसमज दूर होतील. आणि आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. जय आदिशक्ती.